आज आमच्याकडे नॉनव्हेजचा बेत आहे, तर मी इथे आयांना मी मच्छी आणायला घेऊन आलेले आहे. तर त्याने मला पापलेट मला घ्यायला सांगितले आहेत. आमच्या आयांना पापलेट तर खूपच आवडतात, म्हणून तो बोलला, मग मी घेतले पापलेट. आणि पापलेटबरोबर मी कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी मी सारासाठी मी वापरणार आहे. तर चला तर मी आता तुम्हाला प्रॉपर मी रेसिपी दाखवते आहे. तर सगळ्यात पहिलं आता इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, संकेश्वरी मिरच्या म्हणतात त्याला, आणि धने घेतले आहेत, ते 1 ते 1.5 चमचे मी घेतले. ते एका साईडला मी पाण्यात भिजत टाकले. आणि इथे बघा मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, एक अख्खं खोबरं घेतलेलं आहे मी किसून, नंतर मी कांदा घेतला आहे. चला तर मग आता इथे तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी लसूण पहिल्यांदा सगळ्यात पहिला फोडणीला मी टाकणार आहे. लसूण थोडी तडतडल्यानंतर मी त्यामध्ये मी जे हे वाटप मी तयार केलेलं होतं ते मी ह्यामध्ये मी टाकणार आहे. मध्ये जर समजा तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे तर तुम्ही मिरच्यासुद्धा वाढवू शकता आणि हे वाटपामध्ये तुम्ही टाकू शकता. आता बघा हे मी प्रॉपर मी व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. ह्याला व्यवस्थित कड यायला पाहिजे, त्यानंतरच ह्याच्यामध्ये मासे टाकायचे आहेत आपण. साधारणतः 2 ते 3 मिनटं हे गॅसवरती तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर आता इथे ह्याच्यात मी मासे सोडते आहे. ते मासे आधी मी पहिले स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत पापलेटं, आणि ते कापून मी ह्याच्यामध्ये मी सोडले आहेत. आता 10 मिनटं हे गॅसवरती तसंच ठेवायचं आहे. पाणी तुम्ही ॲड करू शकता, तुम्हाला जितकं पातळ हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. यामध्ये मी कोळंबी पण टाकलेली आहे, मी मिक्स बनवलेलं आहे. तर आता बघा इथे मी व्यवस्थित मी ढवळून घेतलेलं आहे. आता हे थोडं मला घट्ट वाटतं वाटण, म्हणून मी ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. आम्हाला एकदम पातळ पण नाही आवडत आणि एकदम जाड पण नाही आवडत, मीडियम मी ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये, त्या हिशोबाने मी पाणी ॲड केलेलं आहे. साधारणतः मी दोन कप मी ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. आता यामध्ये मी कोकम ॲड करणार आहे. कोकमाशिवाय ह्याच्यामध्ये टेस्ट येत नाही, तर कोकम मी इथे मी 7-8 मी कोकम घेतले आहेत. तुम्हाला जितकं आंबट पाहिजे आहे त्या हिशोबाने इथे कोकम तुम्ही ॲड करू शकता. आता परत एकदा व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे आणि 7-8 मिनटं तरी हे गॅसवरती ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, आपल्या चवीनुसार यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये बघा आता व्यवस्थित इथे उकळी आलेले आहे. ते आता हे प्रॉपर हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आतमध्ये माशाने कोळंबी पण व्यवस्थित शिजले आहे.
हे चांगलं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी सगळ्यात लास्टला मी कोथिंबीर टाकणार आहे. तर कोथिंबीर सगळ्यात पहिलं मी इथे मी बारीक करून मी ह्याच्यामध्ये मी टाकलेली आहे. कोथिंबीरमुळे पण जरा टेस्ट छान येते, त्यामुळे मी यामध्ये ॲड केलेली आहे. माझं सार आता इथे रेडी झालेलं आहे. तर साईडला मी इथे मी पापलेट मी आता फ्राय करणार आहे, तर तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. सगळ्यात पहिलं मी पापलेट इथे धुवून स्वच्छ धुवून मी अख्खेच ठेवलेले आहेत. फक्त हे मधून मधून मी असे असे चिरा पाडलेले आहेत. त्याला मी इकडे कोकम आणि मीठ मी लावते आहे मी. तर प्रॉपरली त्याच्यामधलं जे पाणी आहे ते सगळं पूर्ण मी त्यामध्ये मी लावते आहे. कोकम पूर्ण चोळून चोळून लावते. आता त्यामध्ये मी इथे मी मसाला टाकणार आहे. मसाला मी 1 चमचा मी हा घेतलेला आहे मसाला. तर मसाला लावूनसुद्धा हे व्यवस्थित त्या पापलेटला लागला पाहिजे मसाला. तुम्ही बघू शकता मी कशाप्रकारे मी याला मसाला लावते आहे. मसाले ते प्रॉपरली इथे लावून झालेला आहे. आता चला मी तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे. सगळ्यात पहिलं मी फ्राय करायला इथे तवा ठेवलेला आहे गॅसवरती. त्यानंतर मी त्यामध्ये मी तेल ॲड करणार आहे. फ्रायसाठी मी इथे मी तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मी थोडासा बारीक रवा टाकला आहे आणि थोडासा मसाला, थोडं मीठ असं करून मी ते एक मिश्रण मी तयार केलेलं आहे आणि ते या पापलेटला मी लावलं आहे. लावून मी ह्याच्यामध्ये मी फ्रायला टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे मी फ्राय करते. मला अख्खे अख्खेच आवडतात. आमच्या आयांना ह्याच्यामधला जो डोळा असतो तो तर खूपच आवडतो, त्यामुळे मी अख्खेच ठेवते मी पापलेट. मी एकदम हा खरपूस भाजणार आहे आणि आता मी सगळ्या दुसऱ्या बाजूने पण मी आता हे मी भाजून घेते आहे. मी फ्राय करणार आहे. तुम्ही बघू शकता ह्याला किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आता खाण्यासाठी माझे पापलेट रेडी झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर आजच्या जेवणामध्ये मी चपाती आणि कोळंबीची भाजीसुद्धा मी केलेली आहे आणि पापलेट आणि कोळंबी आणि पापलेटचं सार. दुपारचं आमचं जेवण झाल्यानंतर आमचा कियान आजीबरोबर बाहेर होता. तर बाहेर असताना त्याला त्या आमच्या शेजारचे दिसलेले आहे. गणपतीसाठी ते गावी गेले होते, तर ते आज आलेले आहेत.
आतमध्ये यायला देत नव्हता तो शाणा.
आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर आमच्या आयांचा इकडे स्कूलचा अभ्यास चालू झालेला आहे. हे कलर्स त्याला शाळेमधून गिफ्ट दिलेले आहेत. स्टोरी खूप छान बोलतो तो, म्हणून त्याबद्दल त्याला हे कलर्स त्याला भेटलेले आहेत.
कशाबद्दल दिलं बाबू तुला?
बर्थडे होता ना आज माझा, है ना?
बड्डे होता? हा.
एक पोरगी बर्थडे होता, तिचाच रडत होती ती.
तीच रडत होती.
ती पाणीने घेतला टिफिन.
अच्छा.
कोणी घेतला?
पाणीने.
म्हणजे?
पाणी राहते स्कूलमध्ये.
पाणी?
हा.
पाणी कोण?
वाणी, वाणी.
कोण वाणी?
तुला माहित नाही, मम्माला माहित आहे मला.
कोण वाणी ग?
कोण वाणी?
वाणी स्कूलमध्ये राहतो, म्हणजे नाव आहे तिचं पण.
आजचे माझे व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye.